पोषण आहारात गरोदर महिला आणि बालकांची थट्टा, पोषण आहारात आढळल्या अळ्या आणि जाळ्या. पोषण आहार खरंच पौष्टिक आहे का? पोषण आहारात गरोदर महिला आणि बालकांची थट्टा केली जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. अंगणवाडीत लाभार्थ्यांना दिल्या गेलेल्या पोषण आहारात अळ्या आणि जाळ्या आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. हा प्रकार लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील घनसर गावामध्ये उघडकीस आला आहे. महिला आणि बालविकास विभागामार्फत गरोदर माता, स्तनदा मातांसह सहा वर्षांखालील मुलांसाठी एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्पाअंतर्गत पोषण आहाराचा पुरवठा केला जातो आणि यात आता अळ्या आणि जाळ्या निघाल्यामुळे लाभार्थ्यांनी संताप व्यक्त केला आहे आणि त्यामुळे राज्यामध्ये लहान मुलं आणि गर्भवती मातांना दिला जाणारा पोषण आहार हा खरंच पौष्टिक असतो का, अशी शंका आता व्यक्त केली जात आहे.
मी आता मुकिंद जाधव यांच्या घरी आलेलो आहे. अंगणवाडीमार्फत गरोदर माताला जो खाऊ पुरवठा केला जातो त्या खाऊमध्ये जाळ्या, आळ्या आणि शंख, मयत डासा अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं खाद्य अंगणवाडीमार्फत पुरवलं जातं. यामध्ये अंगणवाडीचा दोष आहे का नाही हा तो हा प्रश्न आहे. कारण ज्या एजन्सीमार्फत खा खाद्याचा पु अन्नाचा पुरवठा किंवा खाऊचा पुरवठा केला जातो त्या एजन्सीचा, त्या कंपनीचा प्रॉब्लेम आहे. एकीकडं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि अजितदादा पवार लाडकी बहीणसारखी योजना आणतात आणि लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये महिलांना देतात आणि गरोदर माताला निकृष्ट दर्जाचं खाद्य देण्याचं काम करतात. हा कोणता न्याय आहे? राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री ह्या एक महिला आहेत, आदिती ताई तटकरे आहेत. त्या ताईला माझी विनंती आहे की आ- ज्या कंपनीनं, ज्या एजन्सीनं अंगणवाडीमार्फत अंगणवाडीला खाद्य पुरवठा करण्याचं काम केलेलं आहे त्या कंपनीवर तुम्ही मोका अंतर्गत कारवाई करावी व ज्या लोकांना अशा पद्धतीचं कंत्राट दिलेलं आहे त्या लोकांवर कडक कारवाई करण्यात यावी.
Bureau report, S B N Marathi, Latur.